स्वागत आहे मित्रांनो आज आपण आलेलो आहोत देवेंद्र फडणवीस देव... थोडा <coughs> नेटवर्कचा इश्यू आहे त्यामुळे जरा नेटवर्क हँग होते बरे दिवसानंतर आलंय मुंबईचं मैदान केलं बरीचशी मोठी मोठी बैल आज दाखल होणार आहेत बकासूर सारज वगैरे येणार आहेत जय शिवराय जय शिवराय दोन बैल दिसत आहेत आपल्याला शिरसोडीचे रायफल काय अजून दिसलेले नाही नमस्कार लाईव्ह सुरू आहे गाव कोणतं बत्तीशेरा कोणती बैल बैलांची नाव काय तुफान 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 आणि लाडके आले आहेत मित्रांनो घरची गाडी पाळणार आहे बत्तीस शेरा काय गाव थाळूळ बरं बरं बत्तीसशे कसं काय काय इतिहास काय बैलांचं कसं काय बैल आहेत जरा तो बैल इंजिनियर पलीकडचा तेव्हा चार सहा महिने बसून राहिला बर नियोजन केले दोन तीन ठिकाणी गट पास अजून काही फायनल यावं ह्या सीजनचं नाही बर चांगल्या विचारात आहे नियोजन महिना झाले चालले बघूया कसं काय म्हणजे आज घरचीच गाडी पळवण्याचा निर्णय घेताय बर एवढ्या लडक्या पळणार डायव्हिने तुपार पडणार बर काय पायऱ्याची अडचणी वगैरे हे सुद्धा नाही नाही घरचीच गाडी पळवायची घरचीच गाडी पळवाय काय होईल ते होईल कसं वाटतं मैदान वगैरे फाटी वगैरे पाहू नंबर फाटी आहेत मागच्या वर्षापेक्षा चांगला बदल झालाय पूर्ण अगदी रोलिंग बिलिंग सगळं व्यवस्थित आहे फाट्या चांगले आहे एकदम प्रॉपरली केलंय मैदान प्रॉपरली केलंय प्रॉपरली आणि आज काय जोडीकडनं घरच्या काय अपेक्षा आहेत आज शंभर टक्के आम्ही बोलायला अपेक्षा आलो हा बघूया काय प्रयत्न करत राहिले प्रयत्न करा केल्याशिवाय काय नाही यश नाही चालतंय शुभेच्छा तुम्हाला चल मित्रांनो अजून बैल बांधलेत बघा पहिली बकासूर नाही आलेला अजून मथुर येणार आहे का भाऊ मथुर एखाद्या वेळेस येणार आहे अजून फिक्स माहित नाही पण साठ ते सत्तर टक्के चान्सेस आहे मथुर येण्याचे फाटी अशा पद्धतीची आहे बघा खूप सुंदर अशी फाटी तयार केली त्यांनी आयोजकांनी लाईक करा लाईक करा लाईक करत जावं जरा फसूरचा पायरा अजून तर कळालेला नाही बघूयात काय होते कस काय लाईव जाऊयात म्हटलं आज बैलगाडी मालक यायला सुरवात झाली मित्रांनो आता काय गाव कोणतं दादा करजी पूल कुणाला घेऊन आला आज कस मित्रांनो करंजे पूलकरांचा छोटा भाजी आलाय बघा हो सेम टू सेम आपल्या मोठ्या बाजीची कॉपी आहे सेम दिसतो चेहऱ्याला वगैरे म्हणजे एकदम असं हा मोठा झाल्यावर असं ओळखायचं नाही की कोणी बाबा बाजी बाजीमधला फरक आहे आज कसं नियोजन असणार आहे कसं गे आज का बैल राहणार मला वाटतं बरेच दिवसानंतर काढला बाहेर आठ दिवसाचं गॅप ठेवलेलं त्याला दोन दिवसाला बैल पळायचं म्हणजे महिन्यातनं साधारणतः एक चार मैदान खेळताय जास्त त्याला पण त्रास नाही ना। दादा आता उन्हाळा सुरू आहे कशा पद्धतीने काळजी घेत म्हणजे बरेचसे बैलगाडी मा मालक असतात कशा पद्धतीत तुम्ही कशी काळजी घेत आहे उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्याची आता नेट आहे का नाही उन्हामुळे नेट ही घेऊन येते सोबत बर पाणी ही टायमिंगला आणि बैल सुद्धा दर पळवायचं ना आठ दिवसाच्या गॅपवर आता उन्हाळ्यामुळे आम्ही काढणार खाद्यामध्ये वगैरे काय बदल वगैरे करताय काय खाद्याचं काय नाही आमचं जे आहे फक्त तेवढी काळजी घेतली तर म्हणजे बैलाला काय उन्हाळ्यापासून जास्त तापणार आणि बीट जर खायला दिलं तर चांगले उन्हाळ्यात कारण आपण पाहतोय की हार्ट अटॅकचं वगैरे प्रमाण किंवा वाढले ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वाढत जरा थोडस जास्त आहे ना लंबी लागतो पूर्ण आल्या उन्हात त्यामुळे बीट ही खायला असलं बीट आणि गाजर असलं तरी चांगला फरक पडतोय कसं वाटतंय मैदान कसं वाटतं कस फाटी वगैरे पाहिले का नाही नंबर हा विशेष नाही म्हणजे मागच्या वर्षी पेक्षा एक नंबर फाटी केलेत म्हणावं लागेल माती नाही काय नाही एकदम व्यवस्थित ते रोलिंग करून आज कसं काय नियोजन असणार आहे बाजीच म्हणजे तुम्ही म्हटलं इथलंच बैल आहे ना कराडच्या इथलं पहिल्यांदा जोडी पळते का पहिल्यांदा प्रथमच नियोजन झाले बरं किती वेळ त्या बैलाने रेनवीच्या मैदानात एक नंबर केला त्या दिवशी बर बर गट वगैरे नाही ना कळले अजून गट नाही ना बर चला शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो हा होता छोटा बाजी करंजी पुलचा चला अजून बैल आले चला दादा शुभेच्छा तुम्हाला सर सर्ज नाही आला अजून कारुंडेचा चिक्या दाखल झालाय बघा कारुंडेकरांचा केसरी चिक्या लाईव्ह सुरू आहे कट आहे सगळं मित्रांनो केसरी चिक्या पाहू शकता आपण नमस्कार आज सगळी गॅंग आलाय काय आज काय कस काय नियोजन वगैरे कस काय काय पायरा वगैरे सांगा जरा चेटणी केलं बरं केलंय बर आता हा चंगलाय ना टॉपच आहे ना पळे बाहेर पळेयाचा दुर्गाडी पळे जोडी पळे मला वाटते चालू सीजनला किती भूला झाली चिकीचे आपले अ चालू सीजन दादा दोन एक दोन तीन वेळा तर मार खाल्लाय ती पण आमचे चुकी नाही कुठे गाडी फॉलो हं हे मकडाले अदर आता फाटी वगैरे पाहून आलं का कशी वाटते एक नंबर फाटी व्यवस्थित वाटते बाहेर ब चला शुभेच्छा तुम्हाला अटिल ड्रायव्हर पण आलेले आहेत मित्रांनो नमस्कार अटेल ड्रायव्हर नमस्कार काय म्हणताय जर पोच करा की <laughs> लाईव्ह सुरू आहे आपल्यान त्यांनी लाईव्ह लावले काय म्हणताय निवंत कसं काय आज काय कुणाला घेऊन आलो ठीक आहे लाईव्ह चालू ठेवलंय तुम्ही कसं काय चिकेचं नियोजन आज खट आहे काय नियो चांगलं नियोजन ड्रायव्हर कोण असणार आपले प्रसिद्ध ड्रायव्हर का काय हो चिकेची गाडी चालवतो काय वेगळं पण चिकेच पळ वगैरे कशा पद्धतीने वाटतो काय आणि मेन म्हणजे बैलाच बैलाकडं पाहिलं त्याच्या चेहऱ्यावरनं समजतं की त्याची क्वालिटी काय बैलाची बरेच वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला काय वेगळे पण जाणवत चेहरेपट्टी कम कमी फार कमी बैल म्हणजे मला वाटते कर्नाटक साइडचे जे बैल असते त्यामध्ये जरा जाणवते ते हा काय कसं काय वगैरे पाहिली की नाही कशी वाटते झालं आता काय चला सुंदर आलाय मित्रांनो सुंदरच ना दीपक साखरे मुरुम यांचा सुंदर पण आलाय बघा कसा बघतोय बघा सुंदर चला म्हणून चालत आलोय साडेतीन किलोमीटर <laughs> नाही लक्ष लक्षच नाही माझं म्हणजे तिथं होत का पेटनाक्याची इथं होत का तुम्ही हा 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 माझं लक्षच नव्हतं काय कसं काय नियोजन असणार आहे चिकन ही नाही ना पळणार जवळ जवळ बनली काय मदनी केलंय म्हटल्यावर विशेष नाही काय म्हणतो फ्रेश दिसतो बैल एकदम व्यवस्थित मला वाटतं आता मध्ये मा एक मैदान झालं तिथे एक नंबर प्रथम क्रमांक केला आपल्या कोळेचं मैदान कोळेचं म्हणजे मानाचं मैदान असतं तिथं ना म्हणजे असं कधी मान खाली जाऊन देत नाही कसं वाटले कोळे कोळे मैदान कोण होत पायर कोण होत सुक म्हणजे एक प्रकारे मला वाटतं बरे दिवस तुम्हाला पण अपेक्षा होती गुलालाची आजारी आजार पानातच गेला दुसरा असताना आजारीच राहिला जास्त आता आलाय रुटीन वर पहिल्यासारखं चला शुभेच्छा तुम्हाला Mitra Noa Sundar.